जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पीएम किसान म्हणजेच प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक दिलासादायक बातमी देणार आहोत. याबद्दलची आपण संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांना आर्थिक फायदा मिळवून देण्यासाठी चालविली जात आहे. या योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात दरवर्षी एकूण सहा हजार रुपये जमा केले जातात. हे सहा हजार रुपये तीन समान हप्त्यांमध्ये शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे पाठविले जातात. अशातच केंद्र सरकारने देशातील शेतकरी बांधवांना दिलासा देत पीएम किसान सन्मान निधी योजनेचा सोळावा हप्ता बँकेत जमा होण्याची तारीख जाहीर केली आहे. मीडिया रिपोर्टनुसार देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रातील यवतमाळ जिल्ह्यातील दौऱ्यावर असून अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या सोळाव्या हप्त्याचे पैसे लाभार्थी शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात डीबीटी द्वारे म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे जमा केले जाणार आहेत. याचा फायदा देशभरातील जवळपास नऊ कोटी शेतकऱ्यांना मिळणार आहे. यासोबतच शेतकरी बांधवांसाठी दुसरी दिलासादायक बातमी म्हणजे अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात एकूण सहा हजार रुपये सरकारकडून जमा केले जाणार आहेत. अर्थात प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या सोळाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये आणि राज्य सरकारकडून चालविण्यात येणाऱ्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्याचे प्रत्येकी दोन दोन हजार रुपये असे एकूण सहा हजार रुपये महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. या बाबतीत महाराष्ट्र सरकारकडून एक जी आर देखील काढण्यात आलेला आहे. हे जी आर तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आलेला होता. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.